आशीर्वाद. माझ्यासारखेच कष्ट करणारे, गोल्ड मेडल मिळवणारे बरेच विद्यार्थिनी विद्यार्थी असतात, पण तो जो एक स्लाइट डिफरन्स असतो ना की त्याला आशीर्वाद म्हणा, त्याला सम मिस्टिकल टच म्हणा, त्याला काहीतरी शब्द सांगणं अवघड आहे, पण there is that small difference आणि तो डिफरन्स is ताई. म्हणून जेव्हा मी इथे आले, ताई म्हणाल्या होईल, मी काहीही न करता I got my first job, all thanks to ताई, which was very prestigious enough. हा माझा पर्सनल एक छोटा अनुभव. मी जर ताईंविषयी बोलत बसले तर कदाचित माईक माझ्या हातातून सुटणारच नाही, म्हणून अगदी ढोबळ ढोबळ थोडक्यात सांगते. माझे मिस्टर बाहेर असतात, इथे नसतात. कोविडच्या काळात त्यांची आणि माझे दोन मुलं आणि आम्ही इकडे आम्ही तिघं असताना आमची प्रचंड ताटातूट व्हायची, कारण तो इथे येऊ शकत नव्हता. आम्हाला तो अतिशय नितांत हवा होता, कारण तेरा महिने गेले होते, आम्ही भेटलोच नव्हतो, ना तो येऊ शकत होता ना आम्ही जाऊ शकत होतो. त्यावेळेस मला असं वाटतं की आतापर्यंत ताईंच्या हिस्ट्रीत सगळ्यात त्रासदायक कुणी असेल तर मी आहे, कारण मी दिवसाआड त्यांना फोन करायचे की काय होतंय, येईल का नाही, येईल का नाही, येईल का नाही. बऱ्याच टू अँड फ्रो फोन्स नंतर एक दिवशी मला ताई सहज म्हणाल्या की, मला अजूनही तारीख नीट आठवती, it was तीन ऑक्टोबर. ताई मला म्हणाल्या, अगं तो चौदाला येईल. मनात ताईंविषयी कितीही मला श्रद्धा असली तरी कुठेतरी असं वाटलं की कसं म्हणतायत त्या, म्हणजे त्यावेळेस ते वंदे भारतच्या फ्लाईट्स होत्या, काहीही नव्हतं त्याचं झालेलं, नावच नव्हतं लिस्टमध्ये, म्हणजे हा येणार काय ताई म्हणतायत शक्यच नाही, अशा ह्याच्यात होते मी. I don't know ताईंचं मॅजिक काय झालं, कुठून काय ग्रह फिरले मला माहित नाही. माझा नवरा तेरा तारखेला साडेदहा वाजता पुण्यात होता रात्री. सो अगेन माझ्यासाठी ताई जे म्हणतात ती काळ्या दगडावरची रेघ असते. मी इथून पड-, बाहेर पडताना माझा घराचा मार्ग उजवा असेल, पण त्या मला म्हणाल्या डावीकडे वळ, तर मी डोळे झाकून डावीकडे वळेन. इतकी माझी ताईंवर श्रद्धा आहे आणि ती आजच नाही, ती कायम राहील. Thank you so much ताई, thank you. खूप छोटा शब्द आहे पण माझ्या आयुष्यात तुमचं काय स्थान आहे हे मी वर्णनही नाही करू शकत. Thank you very much, thank you.